धन्यवाद गायकवाड साहेब. आपल्या समोर आपल्या विभागातले समाजसेवक, विविध पुरस्कारांनी प्राप्त असलेले भिमराव गमरे यांना विनंती करतो की आपण आपले शब्द, दोन शब्द मांडावे.
सगळ्यांनी शांत राहा. या विहाराची शांतता अबाधित राहील यांनी अशी आपल्याला विनंती करतो. आज आपल्या समोर जो कार्यक्रम आहे, नवयान बुद्धिस्ट बळ सन्मान प्रतिष्ठान यांच्या वतीनं विद्यार्थी सत्कार आज आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळे पा पालकवर्ग इथे आलेले आहेत, विद्यार्थीगण आहेत, मान्यवर आहेत. या कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी या देशामध्ये एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस साली ज्यांनी अस्पृश्यांची पहिली शाळा काढली ते या देशाचे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले. आपण बघतो की इथे सगळ्या महिला उभ्या आहेत, बसलेल्या आहेत आणि त्या महिलांच्या कपाळावर गोल कुंकू आहे. पण भारतामध्ये अशी एक महिला होती, तिच्या कपाळावर आडवं कुंकू होते. या भारताची उभी व्यवस्था जिने आडवी केली त्या राष्ट्रमातेचं नाव आहे सावित्रीबाई फुले. ज्यांनी पहिली शाळा काढण्यासाठी जागा दिली ते उस्मान शेख. ज्या भारतातल्या दुसऱ्या शिक्षिका होत्या त्या फातिमा शेख, डॉक्टर अब्दुल कलाम आणि तुम्हा आम्हा समस्त भारतीयांना या देशातील शोषित, पीडित, वंचित यांना शिक्षणाचा अधिकार मिळालाच पाहिजे. या देशातील प्रत्येक नागरिकाला मोफत आणि सक्तीचं शिक्षण मिळालं पाहिजे असा संविधानिक अधिकार देऊन कलम एकवीस, कलम पंचेचाळीस आणि कलम सेहेचाळीस देऊन आम्हाला जो हक्क दिला ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून आज ज्यांनी हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे ते आमचे मित्र रतन असतील, संजय धाबर असतील, विजय बाविस्कर असतील, प्रशांत असेल, यांचा आभार मानतो. त्याचप्रमाणे आपण सगळे कार्यक्रमाला आलात, सगळ्यांनी तन मन मेहनत घेतली आणि चांगले मार्क्स काढलात, त्याबद्दल सगळ्या विद्यार्थ्यांना मी सल्यूट करतो. आज आपण पाहतोय की मी प्रत्येक शाळेत जाऊन शिकवतो, कॉलेजमध्ये जातो आणि विचार विद्यार्थ्यांना विचारतो तुमचा आयडॉल कोण आहे, तर प्रत्येक विद्यार्थी म्हणतो सर माझा आयडॉल अक्षय अक्षय कुमार आहे, शाहरुख आहे. इथे आपली फसगत होते. आपला बी आयडॉल पाहिजे आणि आपला आयडॉल एकच पाहिजे, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ते का सांगतो मी तुम्हाला विद्यार्थ्यांना, हॅलो हॅलो, हे का सांगतो तुम्हाला, आपला आयडॉल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पाहिजे की जगातील विद्यार्थी हुशार विद्यार्थी कोण आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, ज्यांनी बत्तीस डिग्र्या घेतलेल्या आहेत. किती डिग्र्या? बत्तीस. आणि त्यामध्ये एक अशी डिग्री होती sir, D O C, doctor of the science. हा अभ्यासक्रम करण्यासाठी आठ वर्ष लागतात. किती वर्ष? आठ वर्ष. आणि बाबासाहेब आंबेडकर एवढी शिष्यवृत्ती नव्हती, एवढा वेळ नव्हता. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेले आणि त्या प्राध्यापकाला म्हणाले की माझ्याकडे एवढा वेळ नाही आहे आठ वर्षाचा अभ्यासक्रम करायला, माझ्याकडे फक्त दोन वर्ष आहेत, मला संधी द्या, मला अभ्यासक्रम करायची. पण प्राध्यापक बोलले आठ वर्षाचा अभ्यासक्रम तुम्ही दोन वर्षात कसे करणार? तरी त्यांनी संधी दिली आणि जगातली एकमेव पदवी डी ओ सी दोन वर्ष तीन महिन्यात पूर्ण करणारा हुशार विद्यार्थी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि म्हणून ते आमचे आयडॉल आहे, आमचे आदर्श आहे. जर तुम्हालाही सक्सेस व्हायचं असेल, यशस्वी व्हायचं असेल, तर तुमच्या अभ्यास अभ्यासगृह तुम्ही अभ्यास करता तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो लावा. यशस्वी होण्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला? स्वप्न बघा, ड्रीम सेट करा, मला काहीतरी बनायचं आहे ते स्वप्न बाळगा, जिद्द निश्चय आत्मपरीक्षण करा. आणि निश्चितपणे जर आपण आपलं ड्रीम सेट केलं, यासाठी तुमच्यामध्ये एक प्रॉब्लेम आहे मोबाईल्स, घरामध्ये टी व्ही. मी सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती करेल, तुम्ही माझी लहान मुलं आहात, आपल्या स्वप्नांमध्ये आड येणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, मोबाईलपासून लांब राहा, टी व्हीपासून लांब राहा. तुम्ही बघा आपले आईवडील खूप कष्ट करतात, खूप मेहनत करतायत, दिवस रात्र मेहनत करतायत. काही आईवडिलांचे जे पालक आहेत ते दोन्ही भांडी करतायत आणि ते श्रम आपण लक्षात घ्या. आणि येणाऱ्या काळामध्ये अभ्यासक्रम करत्या वेळी एकमेव परीक्षा तुम्हाला द्यायची आहे जी यू पी एस सी आणि एम पी एस सी. कुठली? बाबासाहेबांचं स्वप्न होतं माझी मुलं यू पी एस सी आणि एम पी एस सी परीक्षा देतील का? तर यू पी एस सी आणि एम पी एस सीच्या परीक्षेने अधिकारी तयार होतात आणि ते देश चालवतात. आपल्या अधिकारी व्हायचं आहे. म्हणून पालकांना विनंती करेल, विद्यार्थ्यांना विनंती करेल की आपल्यासमोर एकच लक्ष, एकच ध्येय, एकच उद्देश, यू पी एस सी आणि एम पी एस सी परीक्षा द्यायची. देणार तुम्ही? कारण आपण जिथे बसलेलो आहोत, जी वास्तू आहे ती वास्तू आहे विज्ञानाचं केंद्र, तथागत गौतम बुद्धांसमोर बसलेलं आहे, ज्ञानाचं भंडार आहे. आणि परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर जगातला हुशार विद्यार्थी, तुम्ही त्याची लेकरं आहात, तर तुम्ही कसे पाहिजेत? आणि हे स्पर्धेचं युग आहे. बरंच काय बोलायचं विद्यार्थ्यांसमोर, वेळ कमी आहे, मान्यवर बसलेले आहेत, पण मी बुद्धांच्या प्रतिमेसमोर आशा बाळगेल की माझे सगळी बालं, ही सगळी मुलं यांना दीर्घायुष्य लाभो, यांचं स्वप्न साकार हो आणि येणाऱ्या काळामध्ये आमच्या इथून U P S C आणि एम पी एस सी अधिकारी तयार झाले पाहिजेत, ही आशा बाळगून इथे सांगतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.